बाबा करती हो भंडारा, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही साईच्या
भंडारा चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही साईच्या सदनाला.
साई
करती हो भंडारा, साई करती हो भंडारा, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही साईच्या सदनाला.
बाबा करती हो भंडारा, साईच्या तिळभांडेश्वरी बडवा ग्रामी, तिळभांडेश्वरी बडवा ग्रामी, वास करी हो बोला, वास करी हो बोला, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही बाबांच्या सदनाला, साई करती हो भंडारा, बाबा करती हो भंडारा,
ईश्वरी बडवागामी तिलपांडेश्वरी बडवागामी, चला तुम्ही साईच्या भंडारा, चला तुम्ही साईच्या भंडारा. साई करती हो भंडारा, करती हो भंडारा, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही साईच्या सदनाला.
साईच्या सदनाला, चला तुम्ही आदि अंताचा अंत जो नाही, आदि अंताचा अंत जो नाही, अनंत चौदशीला, अनंत चौदशीला, चला तुम्ही साईच्या
नाही सदनाला, चला तुम्ही साईच्या सदनाला.
साई करती हो भंडारा, बाबा करती हो भंडारा, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही साईच्या सदनाला.
असं धरून उभा राहा, बस ते दिसेल बस.
गंधर्व किन्नर देव ऋषीगण, गंधर्व किन्नर देव ऋषीगण, केली निमंत्रणे सर्वांना, केली निमंत्रणे सर्वांना, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही बाबांच्या सदनाला. साई करती हो भंडारा, बाबा करती हो भंडारा, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही साईच्या सदनाला. मुले बाळे ही नीट आवरुनी, मुले बाळे ही नीट आवरुनी, सासू ससुरची आज्ञा घेऊनी, सासू ससुरची आज्ञा घेऊनी, क्रोधरहित मन प्रेम भरुनी, क्रोधरहित मन प्रेम भरुनी, मात्या पितांसी वंदन करुनी, मात्या पित्यांसी वंदन करुनी, चला गाडीमध्ये बसण्याला, चला गाडीमध्ये बसण्याला, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही बाबांच्या सदनाला.
प्रेम करुणी प्रेम धरुणी पितांची आणि बसनाला, चला तुम्ही साईच्या सदनाला.
साई करती हो भंडारा, बाबा करती हो भंडारा, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही बाबांच्या सदनाला.
तर तुम्ही घेतला?
हर शिव ओंकार बोला, हर शिव
तुम्ही घेतला? हा, घेतो घेतो.
ओंकार बोला,
ओंकार बोला, चला
औषध, हा आपला तर औषध.
चला बाबांच्या सदनाला, तुम्ही दादांच्या सदनाला.
चला तुम्ही बाबांच्या चला तुम्ही दादांच्या
अनाथ अपराधी जे पामर, अनाथ अपराधी जे पामर, त्यांची लाज हो ज्याला, त्यांची लाज हो ज्याला, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही बाबांच्या सदनाला.
ત્રીજા સાસુબાઈ જમ્યા? હા, ક્યાં છે? નથી, હું જોઈ આવ્યો ત્યાર પછી શું કહું? હા, બધાનું જોઈએ, દેખાયા નહીં મને.
साई करती हो भंडारा, बाबा करती हो भंडारा, चला तुम्ही साईच्या
પણ જો રે, જમ્યા વગર જાય નહીં. હા,
साईच्या चला
सदनाला, चला
तुम्ही
तुम्ही
बाबांच्या.
साईच्या सदनाला.
बाबांच्या.
दृष्टी एकची सर्वांठाई, दृष्टी एकची सर्वांठाई, बंधू भगिनी आई माई, बंधू भगिनी आई माई, वंदन करिता दिसेल साई, वंदन करिता दिसेल साई, साक्षात भोळ्या सामोऱ्याला, साक्षात भोळ्या सामोऱ्याला, चला तुम्ही
પકડો ના, આમ બીજું કશું નથી પકડવાનું. હા.
तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही बाबांच्या सदनाला, चला तुम्ही दादांच्या सदनाला.
साईच्या सदनाला, सदनाला, साई करती हो भंडारा, बाबा करती हो भंडारा, चला साईच्या सदनाला, चला बाबांच्या.
हो भंडारा, हो भंडारा, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही बाबांच्या सदनाला, चला तुम्ही.
आठवी प्रभूचे चरण हो नर, आठवी प्रभूचे चरण हो नर, उभा त्यांचे हो पाठीला, उभा त्यांचे हो पाठीला, उभा त्यांचे हो पाठीला, चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही बाबांच्या सदनाला. साई करती हो भंडारा, बाबा करती हो भंडारा. चला तुम्ही साईच्या सदनाला, चला तुम्ही दादांच्या सदनाला, चला तुम्ही दादांच्या सदनाला. हरिओम तत्सत, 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 हरिओम तत्सत,
हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत,
हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, गोविंद.
गोविंद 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 गोविंद.
अरे मोबाईल पाहत नाही होय, सगळे मोबाईल येऊन गेले याच्यात. मोबाईल બધા જોવો છો ને, બધા આવી ગયા છે.
All are busy.
All are caught red handed.
मध्ये एक एक घेऊन घ्या सगळ्यांचा.
ते आज
व्हिडिओ घेऊन घ्या मध्ये.
हो.
आज संध्याकाळी निघणार होतो. आज
एक मिनिट हा.
अय, चैताली. चैताली कुठे गेली?
व्यवस्थित सगळं पोट भरून जेवा. बाबांचं भजन, अन्नपूर्णा प्रसन्न.
नाव घ्या रे, दोघांची नाव घ्या.
हरिओम तत्सत, हरिओम
पण ज्यांना उठता येत नाही त्यांना आवाज.
हरिओम तत्सत. अरे, हे कसं म्हणजे सगळ्यांना
आवरावरी करत होतो म्हणजे कोसून बसलो होतो.
हे स्टॉप नाही नाही, आरामशीर आता होऊ दे. घेतला बेटा?
हा, मी ना घरून बनवून तुम्हाला नाही खायचं?
बरं, घेतला. एक मिनिट.
हा सत्यनारायणचा प्रसाद.
हो, घेतो घेतो मी आता. हे ना તમે यंदा पोचो લો કાકા, બંધ કરજો.
પેલા ચૈતાલીને એ લોકો નામ લે છે.